पंचवटी अमृतधाम रस्त्यावर चालत्या फोर व्हीलरवर क्रेन कोसळल्याने चारचाकी वाहनाचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात जीवितहानी टळली असली तरी 2 जण मात्र जखमी झाले. शुक्रवारी रात्री उशिराच्या सुमारास ही घटना घडल्याने चारचाकी वाहनावरील क्रेन काढण्यास उशीर झाला. चालत्या ट्रकच्या दोरीला क्रेनचा हुक अडकल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. मात्र सुदैवाने रस्त्यावर गर्दी तसेच दुचाकी वाहने नसल्याने मोठा अनर्थ टळला. चारचाकी वाहन तारवाला सिग्नलकडून अमृतधामकडे जात असताना हायड्रा क्रेन क्रमांक MH 04 DT 0801 हा चालला होता. यावेळी हायड्रा क्रेन चालकाने अचानक कमलनगरकडे जाण्यासाठी वळण घेतलं. यावेळी रस्त्याने जाणारा कंटेनर क्रमांक MH 18 BA 9439 याला हायड्रा क्रेनचा बूमचा हुक अडकला. यामध्ये हायड्रा क्रेन कंटेनर बरोबर खेचला गेल्याने क्रेन थेट मागून येणाऱ्या मोहन चव्हाण यांच्या कारवर कोसळली. यामुळे संपूर्ण कार ही क्रेनखाली दाबल्या गेली. यामध्ये मोहन चव्हाण हे जखमी झाले. हा अपघात पाहून आजूबाजूच्या नागरिकांनीही तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. पंचवटी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेत रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.